आज विधानसभेच्या विशेष अधिवेशनामध्ये कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार संतोष बांगर यांनी शपथ घेतली आहे. आमदार संतोष बांगर हे कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. आज विधानसभेचे विशेष अधिवेशनामध्ये राज्यातील 288 आमदारांचा शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी आमदार संतोष बांगर यांनी शपथ घेतली. पाहू.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होऊन धर्मवीर आनंद दिघेसाहेब यांना स्मरण करून शिवसेना मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या कृपा आशीर्वादाने मी संतोष वच्छलाबाई लक्ष्मणराव बांगर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्षी शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमिता व एकात्मता उन्नीत राखीन आणि आता जे मी कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रईस शेख, श्री विश्वनाथ भोईर.